सप्रेम जय महाराष्ट्र. एका कुटुंबामध्ये एक स्त्री ती आई समानही असते, आपल्या बहिणी समानही असते आणि कुटुंबाची ती खऱ्या अर्थानं सगळ्या पद्धतीनं सेवा करणारी, एक मातृत्व, एक प्रेम देणारी ती स्त्री असते. त्या स्त्रीनं या कुटुंबावर कितीही जरी संकट आलं, कितीही जरी नैसर्गिक संकट आलं, किती जरी मानवी संकट आलं, कुठलं आर्थिक संकट आलं, कुठलंही संकट आलं तरी ती स्त्री ते कुटुंब कधीही सोडत नसते. पण निलमताई गोऱ्हे, आपण या शिवसेनेच्या कुटुंबामधील एक स्त्री होतात, एक महिला, एक मातृत्व, एक प्रेम देणारी महिला होती. आम्ही तुम्हाला नीलमताई म्हणूनच आम्ही तुम्हाला नेहमी हाक मारायचो. तुम्ही आमच्या आदरस्थानी होतात, आमचं एक नेतृत्व होतं. आम्ही तुम्हाला एक आमची शिवसेनेची महिला ही जबरदस्त विरोधकांना त्यांच्या शब्दामधून कायमच एक दणका देत असायच्या, त्यामुळे आम्हाला तुमचा सतत अभिमान असायचा. पण तुम्ही या 40 ते या गद्दारांसंग तुम्ही गद्दारी केली, गद्दारी करून तुम्ही पण गेलात. आता तुमच्या पोटामध्ये खऱ्या अर्थानं जो मळ आहे तो आता बाहेर पडायला लागलाय. याचा अर्थ असा वाटतो का तुम्ही आमच्या कुटुंबात पण त्यावेळेस होत्या, त्यावेळेस सुद्धा तुमच्या पोटामध्ये मळ होता. आपण काय आरोप केला आपल्याला समजतंय? आपण एक महिला आहात, आपण अनेक भूमिका निभावतो, आईची भूमिका निभावतो, पत्नीची भूमिका निभावतो, बहिणीची भूमिका निभावतो, मुलीची भूमिका निभावतो आणि या अशा आपल्या उद्धव साहेबांना अख्ख्या जगामध्ये एक संयमी नेतृत्व म्हणून, एक चांगलं उत्तम नेतृत्व म्हणून, खूप शांत आणि या महाराष्ट्राचं हित बघणारा नेता म्हणून ओळखलं जातं. अशा उद्धव साहेबांबद्दल आपण काय तक्रार केली, काय आरोप केला? आपण शिवसेनेनं आपला आमदार केलं, उपसभापती केलं विधान परिषदेचं, मग आपण किती मर्सिडीज दिल्या उद्धव साहेबांना? राऊत साहेबांनी सांगितलंय, तुम्ही ज्या मर्सिडीज दिल्या ना त्याच्या पावत्या द्या, त्याच्या सेल नोट द्या, किती तारखेला आपण मर्सिडीज दिल्यात. ताई, हे तुम्ही चुकीचं बोललात. आता ताई म्हणण्याच्या सुद्धा तुम्ही लायकीच्या नाहीत. एक महिला म्हणून तुमचा आजही आदर करतो. मी विनंती करतो, उद्धव साहेबांवर अशा प्रकारचे आरोप करू नका. हा निष्ठावंत शिवसैनिक कालही शिवसेनेसोबत होता, आजही आहे आणि उद्याही राहणार. ही धगधगती मशाल आमच्या खांद्यावर आहे. आपण एक महिला आहात, महिला या नात्यानंच आपण वागावं. आपण भले गद्दारी केली असेल, आम्ही तुम्हाला विसरून जाऊ, कारण आम्ही महिलांचा आदर करतो, आम्ही गद्दारांना सोडणार नाही. पण कृपया तुम्ही अशा पद्धतीचे उद्धव साहेबांवर आरोप करू नका, नाही तर आमच्याही शिवसेनेच्या महिला भगिनी आहेत, त्या कशा वाघिणी तुम्हाला माहिती, कशा पद्धतीने तुम्हाला उत्तर देऊ शकतात हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. गद्दार निलमताई गोऱ्हेंचा पुन्हा एकदा मी निषेध करतो. जय हिंद, जय संविधान.